balumamachya नावानं चांगभलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. खूप भक्त व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब नाहीत करत, प्लीज सबस्क्राईब करा. balumama म्हणत असतात, म्या तळ्यावर भंडारा ठेवतो, गावातल्या समद्या लोकांनी या, पोटभर खा, पोरासोरासनी म्हातारा कोताऱ्यासनी समद्यासनी घेऊन या. आणि हा एक दोन बैलगाड्या भरून चारा बी घेऊन जा गावात. तसा मुरारी म्हणतो, मामा एवढं समदं कुठून आणणार तुम्ही? तसे मामा म्हणतात, तुला कशाला पाहिजे आहे र हे समदं, म्या माझं मी बघतो काय करायचं ते. मी तुम्हाला सांगितलंय तसं करा. गावातल्या समद्या जित्राबासनी एक एक पेंडी चारा द्या, खात्याल ती समदी. तसा मुरारी म्हणतो, ठीक आहे मामा, आज्ञा द्या मामा, आता येऊ का आम्ही? तसे मामा म्हणतात, या. असं मामांनी म्हणताच ते सर्वजण मामांच्या पाया पडून तेथून निघून जातात. तर इकडे आबा हातामध्ये कुंकू घेऊन म्हणत असतो आणि उदय येतो व म्हणतो, अरे तुझ्या मालकावर इडापिडा आली आणि तू कुठं बसला आहेस, ये लवकर माझ्या मोहरं. असं म्हणताच तेथे भला मोठा नाग येतो. तसा तो त्या नागाला म्हणतो, म्या सांगतोय तसं कर, त्या बाळूमामाच्या तळ्यावर जा आणि तुझं काम कर, आणि काम झाल्याबिगर माघारी यायचं नाही. तू तिकडं काम केलं की मला इथं बराबर कळेल. चल निघ आता इथनं, इथं थांबू नगस. असं म्हणताच तो नाग तेथून निघून जातो. आणि पुढे तो नाग मुरारीच्या पुढे येतो. तसा मुरारी म्हणतो, ए थांबा, मोहरं बघा किती मोठा नाग आहे तो. तशी मुरारीची बायको मुरारीला म्हणते, अव एवढा मोठा साप म्या याआधी कधी एवढा मोठा साप बघितला नाही. तसा बापू म्हणतो, मारू का त्याला? तसा मुरारी म्हणतो, नाही, कशाला काय मारतोयस त्याला, अरे त्याला मारणं एवढं तुला सोपं वाटतंय व्हय, जाऊन दे त्याला, नाही ते काम करू नकस, उगाच काय तर झालं तर काय केवढ्यात पडल. अरे बघतोय काय, व्हय मागं. असं म्हणताच तो तेथून मागे सरतो. तसा नाग पुढे तेथून निघून जातो. तशी मुरारीची बायको मुरारीला म्हणते, अव काय वो, ते एवढा मोठा साप आपल्यालाच का दिसला असल? तसा मुरारी म्हणतो, ते मला नाही सांगता यायचं, जाऊ द्या. असं म्हणून ते तेथून निघून जातात. तर इकडे तळ्यावरील झेंडा तिरका झालेला असतो. तसे मामा एका सेवेकऱ्याला तो झेंडा व्यवस्थित करण्यास सांगतात. अरे आपल्या तळ्यावरच निशाण आहे हे, आणि लांबनं कोणी बी बघितलं तर ओळखता आलं पाहिजे बाळूमामांचा तळा आहे ह्यो. तसा दत्तू म्हणतो आणि म्हणतात, हे बघा एक गोष्ट ध्यानात ठेवा, काही बी झालं तरी आपल्या तळ्यावरचं निशाण आडवं नाही झालं पाहिजे, असं ताट मानानं उभं राहिलं पाहिजे नेहमी. असं म्हणून मामा स्वतः तो झेंडा नीट करतात आणि पुढे येऊन बसतच असतात. तेवढ्यात तिथे भला मोठा साप येतो. तर इकडे आबा वाटेने जात असलेल्या बापू आणि मुरारीला बोलवून म्हणतो, तिकडनं काय चाललाय, इकडं बी या की जरा. तसा बापू म्हणतो, काय आबा? तसा आबा म्हणतो, कुठं गेला होता? तसा बापू म्हणतो, मामांच्या तळ्यावर गेलो होतो. तसा त्यो म्हणतो, आबाच्या घरची वाट दिसना तुम्हासनी. आता तिकडं मामांच्या तळ्यावर जाताय होय, इसरला का आबाला? तसा मुरारी म्हणतो, नाय आबा, तुम्हासनी कोण इसरणार. पर कधी नाही ती मामा हिकडं आल्यात, जावं तर लागल नव्हं. अन दोन्ही नाती आहेत आमची. तसा आबा म्हणतो, दोन्ही नाती अन आमचं काय? परिस्थिती बदलली की माणसं बी बदलत्यात आणि ते दिसतंय मला. तसा बापू म्हणतो, आबा आम्ही नाही बदललो. तसा आबा म्हणतो, खोटं कशाला बोलताय बापू, आता तुम्हासनी कळेल म्या कोण हाय ते. नाग धाडलाय म्या तुमच्या मामांच्या तळ्यावर, आता बघा काय होतंय ते. अन हां, आता तुम्हासनी कळेल का माझ्या संबंध तोडला तर कसं होतंय ते. तसा मुरारी म्हणतो, आबा काय समजलं नाही आमासनी. तसा आबा म्हणतो, येताना बघितलं नव्हं कसा सळसळत गेला ते. तशी मुरारीची बायको म्हणते, आबा त्यो नाग तुम्ही सोडलाय. तसा आबा म्हणतो, होय, अन त्यो साधासुधा नाग नव्हं, लवकरच कानावर येईल तुमच्या काय होईल ते. तर इकडे मामा म्हणत असतात, अरे मोहरं बघितला का त्यो साप, बघा कसा इकडं येतो आहे ते. तसा दत्तू घाबरून म्हणतो, मामा त्यो इकडंच येतो आहे. तसे मामा म्हणतात, सापासारखा दिसतो आहे र त्यो, पण साप नाय. तसे मामा म्हणतात, अघोरी प्रकार आहे त्यो. त्यावर दत्तू म्हणतो, पण मामा ह्यो तर सापासारखा साप दिसतोय. तसे मामा म्हणतात, त्याची काही गरज नाही, येऊ दे त्याला, येऊ दे मोहरं. आणि पुढे तो नाग मामांपुढे येऊन थांबतो. तसे मामा त्याच्याजवळ जाऊन त्या नागाला हातामध्ये धरतात आणि म्हणतात, कोणावर फडा काढतोयस तू? अरे ज्यानं तुला धाडलं आहे नव्हं त्याला बी ठावं नाही म्या कोण आहे ते. उगं हाकनाक जीव जाईल तुझा. असं मामांनी म्हणताच तो नाग फुसकारू लागतो. तसा दत्तू म्हणतो, मामा बोलताय काय त्याच्याशी, म्या त्याला काठीनं मारतो. तसे मामा त्याला थांबण्यास सांगतात आणि पुढे जाऊन तो नाग हातामध्ये घेतात आणि तो मामांनी हातात नाग घेताच तो जळून त्याची राख होते आणि ते पाहून तळ्यावरील सेवेकरी आश्चर्यचकित होतात. तसा आबा जोरजोरात ओरडत बोंबलत बाहेर येतो आणि तो म्हणतो, बुडाला आग लागली असं म्हणून जोरजोरात बोंबलू लागतो. तशी सर्व आसपास असणारी लोक त्याच्यावर हसू लागतात. तर इकडे मामा हातामध्ये झालेली राख खाली झाडतात आणि सेवेकरीला पाणी आणण्यास सांगतात आणि पुढे त्या पाण्याने हात धुतात. तर इकडे आबा बुडाला आग लागली असं म्हणून जोरजोरात ओरडत असतो. तेवढ्यात तिथे भीमा येतो आणि म्हणतो, आबा असं का खुळ्यावानी करायला लागलाय? तसा तो म्हणतो, अरे कोणतरी काहीतरी केलंय र, आता मला काही कळेना झालंय, बुडाला आग लागल्या जोरात. अरे कोणतरी काहीतरी केलंय र, माझ्या बुडाला आग लागल्या जोरात असं म्हणून जोरजोरात बोंबलू लागतो आणि म्हणतो, अरे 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 बुडाला आग लागल्या जोरात लागल्या जोरात लागल्या, कोणतरी काहीतरी करा र, पाणी आणा. तसे तिथे असणारे सर्व लोक हसू लागतात आणि त्या आबाला अशीच शिक्षा व्हायला पाहिजे होती असं सर्व गावकऱ्यांना वाटते. तसा भिवा म्हणतो, चला आबा घराला चला, उठा इथनं लवकर, सगळे लोक तुमच्यावर हसायला लागल्यात. तसा आबा जोरात चिडून म्हणतो, कुणाला बी सोडणार नाही म्या, त्या बाळूमामाने केलंय नव्हं हे असं म्हणत असतो. तेवढ्यात त्याला जोरजोरात बुडाला आग लागल्या असं म्हणून बोंबलू लागतो.
तसा भिवा म्हणतो, आबा लई त्रास होतोय तुम्हासनी, उठा चला लवकर घरला. तसा तो म्हणतो, माझ्या बुडाला आग लागल्या नव्हं, आता बघा म्या काय करतो त्या मामाचं. असं म्हणून पुन्हा जोरजोरात वरडू लागतो. तसे तेथे असणारे काही दोघेजण त्याला घेऊन घराकडे जातात. तर पुढे रात्री मामांच्या तळ्यावरती मोरारी व बापू आलेले असतात. तसे मामा मोरारीला विचारतात, काय झालं मग गावात? तसा बापू म्हणतो, मामा त्या आबाला लई मोठी शिक्षा झाली बघा, त्यो नुसता बुडाला आग लागली असं म्हणून गावात बोंबलत सुटला होता. अव काय झालं कायच कळलं नाही कोणाला, पण आबाला काहीतरी झटका बसलेला मामा. तसे मामा म्हणतात, व्हय का? तसा दत्तू मोरारीला म्हणतो, अरे त्यो नाग तळ्यावर आला होता, मामांनी त्याला हातात धरलं आणि त्याची राख झाली. तसा बापू म्हणतो, खरं की काय? अरे आम्ही हिथनं गेलो होतो तवा आमासनी दिसला होता नाग, लई मोठा होता. तसा मोरारी मामांना म्हणतो, मामा नक्की काय आहे ते आम्हाला तरी सांगा. तसे मामा म्हणतात, अरे मला काय ठावं आणि मला काय कळतं रे त्यातलं. तसा मोरारी म्हणतो, मामा अव तुम्हासनी तर समदं ठावं आहे. तसे मामा म्हणतात, हे बघा माझ्या कामाच्या आडवा जो कोणी येईल त्याचं काही खरं नसतंया. त्या आबाला हे ठावं नाही रं, लोक किती अडचणीत आहेत, त्यात त्यासनी काय पाहिजे आहे. हे बघा हातभार नाही लावता आला तरी चालेल, पण असा खोडा घातला नसला पाहिजे. स्वतःच्या घरात जोंधळ्याची पोत्याची रास लागल्या आणि हिथं लोक उपाशी मरत्यात. अरे ते धान्य ठेवून ठेवून कुजून जायचं रं. मला एक कळेना, लोक एवढी उपाशी राहत्यात तरी त्या आबाला कसं काय कळत नाही रं. ते काय नाही, आज म्या तुम्हा समद्यासनी सबूत देतो हाय. या गावचा दुष्काळ बाहेर काढून नाही तुम्हासनी सुखी ठेवलं तर बाळ्याप्पा नाव नाही सांगणार म्या. हे मामांचे बोल ऐकून सर्व भक्तांच्या तोंडावरती हसू येतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मामांनी तळ्यावरती भंडारा केलेला असतो आणि सर्व भक्त मंडळी जेवण्यासाठी आलेली असतात. आणि पुढे मामा म्हणतात, समद्यासनी प्रसाद मिळाला नव्ह? तसे सर्वजण म्हणतात, व्हय व्हय. तसा बापू म्हणतो, मामा आज भंडाऱ्यात एवढी लोकं होती काय सांगू तुम्हासनी. तसा मोरारी म्हणतो, मामा खरं सांगू का, प्रसादाला जी काय चव होती मनच भरत नव्हतं बघा. अव असा प्रसाद कधी झालाच नाही. तसे मामा म्हणतात, कसाया मुळे महाराजांचं ध्यान आहे, हालसिद्धनाथ आप्पांचं ध्यान आहे. हे बघा ह्यो भंडारा केला हे गाव जेवण करायचं म्हणून नाही. हा प्रसाद करून गावचा आजचा दिस भागला, पर उद्या काय ह्यो प्रश्न हायच की. कसं हाय, त्या निमित्तानं गोळ्यामेळ्यानं सगळेजण एकत्र येत्याल, त्या पांडुरंगाचं नाव घेत्याल आणि नव्या उमेदीनं समदी लोक कामाला लागत्याल. दुष्काळ हाय, समदी झाडं सुकल्यात, पाऊस पाणी नाही, जमिनी तापल्यात, जमिनीला भेगा पडल्यात, ही काय साधी गोष्ट नाही बाबांनो. आणि हे काय उगाच होत नसतंया, निसर्गाचा कोप काय उगाच होत नसतंया रं बाबांनो. कंच्या ना कंच्या मार्गातनं देव तुमच्या समद्या कर्माचा हिशोब करत असतोया.
पर एक गोष्ट ध्यानात ठेवा, कोणची बी परिस्थिती कायम राहत नाही. हे दिस बी जात्याल, पर तुमचा त्याच्यावर भरोसा राहील, भक्ती राहील एवढं बघा. त्यातनं बी काहीतरी मार्ग निघलच की. मला ठावं हाय, हे सांगणं सोपं हाय अन करणं अवघड हाय. मैल मैल जाऊनसुद्धा पाणी मिळेना झालंय. जित्राबासनी चारा मिळेना, पाणी मिळेना. लय अवघड दिस आल्यात बाबांनो. पर आतापातूर जसं चालत आलंय नव्हं तसं चालू द्या. त्यातनं काहीतरी मार्ग निघलच. हे बघा, म्या त्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो का या गावात पाऊस पडू दे, ह्या गावातला समदा दुष्काळ हटू दे. असं म्हणून हसू लागतात आणि इथेच आपल्या आजच्या भागाचा शेवट होतो. असेच बाळूमामांच्या मालिकेचे भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय balumama.